श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येत्या रविवारी 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण अनेक सेवा आणि उपाय करतो. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंप्रती आदर किंवा गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या दिवशी आपण आपल्या गुरूंची सेवा करतो, गुरुपद देतो. या दिवशी जर सेवा केली तर त्याचे अनेक प्रकारे तुम्हाला फायदे मिळतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही घरी आणा यापैकी कोणतीही एक वस्तू. म्हणजे प्रत्येकाला या संसारामध्ये अनेक अडचणी आहेत. कोणाचं लग्न होत नाही, कोणाला मूलबाळ होत नाही, तर काहींना आर्थिक समस्या आहेत, कोण कर्जबाजारी आहे, कोणाची मुलं हट्टीपणा करतात. तर या ज्या सांसारिक अडचणी आहेत किंवा ज्या समस्या आहेत तर प्रत्येकाला ह्या थोड्याफार प्रमाणामध्ये आहेतच. तर यातून सुटका होण्यासाठी किंवा त्या कमी होण्यासाठी आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं काही सेवा करूयात. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही घरी आणा या वस्तू, त्यामुळं तुमच्या घरातील जी काही माता लक्ष्मी आहे तर ती प्रसन्न होईल, विष्णू भगवान तुमच्यावर प्रसन्न होतील आणि स्वामी महाराजांची देखील तुमच्यावर कृपा राहील. तर त्यातली पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळद. म्हणजे तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी हळद घरामध्ये आणू शकता. असं म्हटलं जातं की हळद ही लक्ष्मी मातेचं रूप आहे. त्यामुळं या दिवशी जर तुम्ही घरी हळद आणली तर ती तुम्ही पूजेसाठी वापरा आणि एका डबीमध्ये भरून ठेवा. म्हणजे तुम्ही उंबरठा लेपन करताना ही हळद वापरू शकता किंवा स्वस्तिक काढताना ही हळद वापरू शकता. लक्षात घ्या, तुम्ही या दिवशी अभिषेक करताना सुद्धा पाण्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि त्या पाण्यानं महाराजांचा अभिषेक करा. म्हणजेच हळद जर घरात आपल्या जर आणली तर ते सुख समृद्धीचं लक्षण मानलं जातं. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे मीठ. तुम्हाला या दिवशी घरामध्ये मीठ आणायचं आहे. मीठ हे सुद्धा लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे आणि म्हणून या दिवशी मीठ खरेदी करून घरी आणा. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे मोरपीस. तुम्हाला माहीत असेल की ज्या घरामध्ये मोरपीस असतं त्या घरामध्ये नजरबाधा किंवा इतर बाह्यबाधाही होत नाही. आणि असं मोरपीस या दिवशी घरी आणून तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवू शकता किंवा पूजेमध्ये ठेवू शकता किंवा या मोरपिसानं तुमच्या मुलांची नजरसुद्धा तुम्ही काढू शकता. म्हणजे यामुळं तुमची मुलं जे चिडचिडी आहेत किंवा जे हट्टीपणा करतात तर ते कमी करतील, मुलांना कोणत्याही प्रकारची बाधा होणार नाही.
तसंच पुढची वस्तू आहे ती म्हणजे या दिवशी तुम्हाला श्रीयंत्र खरेदी करायचं आहे. तुमच्या घरी जर अजून श्रीयंत्र नसेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्र घरी आणू शकता. प्रत्येकाच्या घरी श्रीयंत्र हे असलंच पाहिजे, त्याची रोज पूजा केलीच पाहिजे. त्यामुळे लक्ष्मी माता, विष्णू भगवान हे प्रसन्न होतात आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक भरभराट होते. तसंच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आणू शकता. जर तुम्हाला मूर्तीवर अभिषेक करणं जमत असेल तर तुम्ही मूर्ती आणू शकता. म्हणजे जे वेगवेगळ्या सण किंवा वेगवेगळ्या तिथी किंवा काही खास तिथी असतात या दिवशी तुम्ही मूर्तींवर अभिषेक करू शकता. जर तुम्हाला मूर्तींवर अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही फोटो आणा, म्हणजे तुम्हाला फोटोंना गंध किंवा फुलं वाहता येतील. लक्षात घ्या, फोटोला कधीही हळदी कुंकू लावायचं नाही, तर फोटोला अष्टगंध आणि हिना अत्तर हे नेहमी लावायचं आहे. म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही यापैकी कोणत्याही वस्तू आणल्यात तर तुमच्या घरातल्या ज्या काही समस्या असतील त्या समस्येतून तुम्हाला सुटका मिळेल, लक्ष्मी माता कृपा करेल, तसेच स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळेल. आणि तुमच्या घरातील ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील, जी काही संकटे असतील तर ती गायब होतील. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.